झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रानं भारतीय जनता पार्टीला व त्यांच्या अहंकाराला, मगरुरीला, मस्तीला धूळ चारण्याचं काम केलेलं आहे. आणि आता एक मुलुंडचा चोचरा, नागडा, निर्लज्ज असा माणूस पुन्हा एकदा मीडियासमोर येऊन आपला नेहमीप्रमाणे मूर्खपणाचा खेळ चालू केलेला आहे. आदरणीय उद्धव साहेबांवर बोलायचं, टीका करायची, धादांत खोटे आरोप करायचं. मागे देखील तो असाच प्रकारे हातोडा घेऊन कुठेतरी जाण्याची नाटकं करत होता. मी तर म्हणतो, ह्या माणसाला नाटकामधला खऱ्या अर्थानं एक प्रकारचा मोठा अवॉर्ड देऊन टाकावा आणि त्याचा गौरव करावा, परंतु असली घाण मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नको. एक तर तो काय चोचरा जो बोलतो ते महाराष्ट्राला कळत नाही आणि कळलं तरी महाराष्ट्र त्याच्याकडे अजिबात ढुंकून सुद्धा बघत नाही. त्याच्याकडे बघून अक्षरशः लोक सुद्धा थुंकतात, अशी अवस्था आहे. असा माणूस जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बोलायला लागला तर खऱ्या अर्थानं विचार करा, भाजपची राहिली साहिलेली उरलेली सुद्धा आबरू हा मातीत घालवेल आणि हा भारतीय जनता पार्टीला कमळ हे मुळापासून नष्ट करेल हा माणूस, असा मला या निमित्तानं विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीनं आता तर सुधारणा करून असले घाणेरडी लोक, असले नागडे निर्लज्ज लोकांना राजकारणातून बेदखल करावं, अशी देखील या निमित्तानं मी मागणी करणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.